विधी संघर्षग्रस्त बालक यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील दोन दुचाकी जप्त करून जेलरोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरणाने दोन चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. जेलरोड पोलीस ठाणे सोलापूर शहर माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर, माननीय सहकार पोलीस आयुक्त विभाग एक सोलापूर शहर यांनी शहर हद्दीत दुचाकी वाहन चोरीच्या घडणाऱ्या गुन्ह्याबाबत प्रकर्षाने लक्ष केंद्रित करून दुचाकी चोरणाऱ्या आरोप आरोपिताविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. या अनुषंगाने जेलरोड पोलीस ठाणेकडील व पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने सोलापूर यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व कर्मचारी यांची बैठक बोलवून पथक प्रमुख सहकार पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दुचाकी वाहन चोरी रोखण्याकरिता पोलीस ठाणे हद्दीतील नेहमी चोऱ्या होतात अशी ठिकाणे तसेच रात्रीच्या वेळेस सतत गस्त करून ठिकठिकाणी सापळा लावण्यात येत होता. त्याचप्रमाणे गुप्त बातमीदारांकडून माहिती काढण्यात काढण्यात येत होती. तसेच गाड्या चोरीस गेलेले घटनास्थळ येथील C C T V footage check करणे व सदर ठिकाणचे तांत्रिक तपासाचे आधारे तपास असे वेगवेगळे प्रयत्न जेलरोड गुन्हे प्रकटीकरण पथकाकडून करण्यात येत होते. तपासादरम्यान खास बातमीदारांमार्फत आज दिनांक तेवीस तेवीस मे रोजी माहिती मिळाली की एक इसम आपले राहते घरात राहते घरात सरबते नगर मुळेगाव रोड सोलापूर येथे दोन मोटरसायकल चोरी करून आणून ठेवले आहे. त्या ठिकाणी सहकार पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे व त्याच्या पथकाने जाऊन तपास केला असता गुन्हा हा विधी संघर्षग्रस्त बालकाने केला असल्याचे समजले. त्याच्या स घरासमोर दोन होंडा सीबी शान मोटरसायकल मिळून आल्या. त्यावेळी जेलरोड पोलीस ठाणेकडील अभिलेख पड अभिलेख पडताळला असता जेलरोड पोलीस ठाणेकडील एक गुरु नंबर दोनशे त्रेचाळीस ऑब्लिक दोनशे चोवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी मधील होंडा सीबी शाईन त्यांच्या आर टी ओ क्रमांक एम एस तेरा ऑब्लिक सी आर अठ्ठावन्न दहा, दुसरा गुरु नंबर तीनशे पस्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी त्यांच्या आर टी ओ क्रमांक एम एस तेरा पंचेचाळीस ऑब्लिक आर शून्य शून्य एकावन्न या दोन मोटारी सायकल असल्याची खात्री झाल्याने ते गुन्ह्याचे कमी ते गुन्ह्याचे कामी दोन मोटरसायकल अंदाजे रुपयाचे मुद्देमाल मिळून आल्याने दोन पंचासमक्ष जप्त करण्यात आले आहे. सदर कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार सोलापूर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ श्री विजय कबाडे सोलापूर, माननीय सहकार पोलीस आयुक्त विभाग एक श्री तोरडमल सोलापूर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री बिराजदार गुन्हे जेलरोड पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख सहकार पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे सोलापूर, सहकार पा सहकार फौजदारी सातपुते, पोलीस हवालदार चो ऑब्लिक चव्वेचाळीस शेख, पोलीस हवालदार तेराशे एक्क्याऐंशी गंगावणे, पोलीस हवालदार ऑब्लिक आठशे पन्नास शेख, पोलीस हवालदार ऑब्लिक आठशे अठ्ठेचाळीस कणगिरी, पोलीस हवालदार बाराशे पन्नास धुमळ, पोलीस पोलीस ऑब्लिक तेराशे अकरा बाबर, पोलीस ऑब्लिक नऊशे एकोणनव्वद वायदंडे, पोलीस सतराशे पंचावन्न पोलीस शिक्षक पोलीस ऑब्लिक सतराशे पंच्याहत्तर एसलवाड, पोलीस शिक्षक ऑब्लिक आठशे अठ्ठ्याऐंशी सावंत यांनी पार पाडली आहे. Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.